ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुनला सांगत असते की मी तुमच्या सगळ्या शर्टची घडी घालून आत ठेवली. त्यावर अर्जुन म्हणतो, माझा एक शर्ट आतमध्ये ठेवायचा राहिलाय. सायली विचारते कुठे? तेव्हा अर्जुन तिचे दोन्ही हात वर करतो आणि दाखवतो. सायली म्हणते, माफ करा, मी चुकून झालं माझ्याकडून. असं बोलून ती शर्ट काढते. अर्जुन म्हणतो, it's okay, तुम्ही काही क्राईम केला नाहीये. सायली शर्टची घडी घालून तो आतमध्ये ठेवते. तेव्हा तिला कपाटात लाल रंगाचा एक शर्ट दिसतो. ती अर्जुनला विचारते, हा शर्ट तुम्ही कधी घेतला? याआधी कधी तुम्हाला हा शर्ट घालताना पाहिलं नाही. तेव्हा अर्जुन सांगतो, हा रंग माझा खूप फेवरेट आहे, असे रंग कोर्टात आणि मीटिंगसाठी घालता येत नाहीत. आज काढला होता घालायला, पण नंतर कळालं आज तर होळी आहे, सगळे व्हाईट घालतील आणि मी जर हा लाल रंगाचा शर्ट घातला तर मी सगळ्यात वेगळा दिसेल आणि कोणी रंग लावायला मला खेचलं तर उगाच माझा फेवरेट शर्ट खराब होईल. सायली विचारते, तुम्हाला लाल रंग खूप आवडतो? अर्जुन म्हणतो, माझा सगळ्यात आवडता रंग आहे तो. सायली तो शर्ट कपाटात ठेवते. इकडे प्रिया रविराजला म्हणते की हे प्रॉपर्टीचे पेपर राहू द्यात तुमच्याकडे, मला यात अजिबात इंटरेस्ट नाहीये, माझी खरी संपत्ती तुम्ही आहात. सुमन म्हणते, किती गुणी आहेस बाळा तू, तुझे बाबा इतके प्रेमाने देत आहेत तर हो म्हण ना आणि घे ना. रविराज म्हणतो, मुळात माझी जी प्रॉपर्टी आहे हे सगळं मी गेल्यावर तुझंच होणार आहे. प्रिया आग्रह करते की नाही बाबा, खरंच नको मला हे, राहू द्यात पेपर तुमच्याकडे. तेवढ्यात नागराज जोरात ओरडतो, घे पटकन. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. नंतर नागराज म्हणतो, घे की पटकन, किती भाव खातेस, त्याचं मन नको मोडूस. नागराजच्या सांगण्यावरून प्रिया ते पेपर घेते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सायली किचनमध्ये बीट किसत असते. विमल तिला विचारते, एवढे बीट का किसत आहात, कोणी पाहुणे येणार आहेत का? सायली म्हणते, नाही, कोणी पाहुणे नाही येणार. नंतर कल्पना विचारते, सायली तू हा सगळा काय घाट घालून ठेवलास? तेव्हा विमल सांगते, वहिनी आज काही विचारायचं नाही, कारण उत्तर मिळणार नाहीये, आज डायरेक्ट आपल्याला काहीतरी सरप्राईज मिळणार आहे. प्रिया प्रॉपर्टीचे पेपर बघून खूप खुश होते. एवढी प्रॉपर्टी पाहून तिला असं वाटतं मी आता करोडपती झाले. तेवढ्यात नागराज तिच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, एवढा धक्का का बसलाय तुला, माझंच घर आहे ना हे? प्रिया म्हणते, धक्का कुठे बसलाय, मला असंही तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप आवडतात. नागराज म्हणतो, मी आता गप्पा मारायला नाही आलो, मला प्रॉपर्टीचे पेपर दे. प्रिया विचारते, कुठले प्रॉपर्टीचे पेपर? नागराज तिला धमकावतो आणि म्हणतो, प्रॉपर्टीचे पेपर दे मला. प्रिया म्हणते, आता मला एक अर्जंट काम आहे, त्यासाठी मी बाहेर चालले, संध्याकाळी देते मी तुम्हाला पेपर. नागराज तिला म्हणतो, कसला काम, तुझी सगळी कामं मला माहीत आहेत. प्रिया म्हणते, ती प्रॉपर्टी माझ्या नावावर केली आहे ना, मग आता तुम्हाला कशाला हवेत ते पेपर? नागराज जोरात प्रियाच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, बाहुली आहेस तू आमच्या तालावर नाचणारी, माज नाही करायचा, लायकीत राहायचं. त्या पेपरवर नाव जरी तुझं असलं तरी ती प्रॉपर्टी माझी आहे, ती मिळवण्यासाठी दिवस रात्र केला आहे मी, आणि आता ती माझ्या हातात येते तर तू त्याच्यावर नागासारखा फणा काढून बसलीयस. नागराज प्रियाला धमकावतो आणि तिच्याकडून पेपर काढून घेतो आणि म्हणतो, आता या कोऱ्या पेपरवर सही कर, त्याशिवाय तू ही प्रॉपर्टी स्वखुशीने माझ्या नावावर केली हे कसं दिसेल, त्यासाठी सही कर. नागराज धमकावून प्रियाकडून सही करून घेतो आणि निघून जातो. तेव्हा प्रिया ठरवते की मी तुमच्या तालावर नाचणारी भावली नाहीये, तू फक्त मलाही खाणार, मी तुला एखाद्या चिलटासारखं फेकून देईल. सायली संपूर्ण बेडरूम लाल रंगाने सजवते. लाल पडदे, लाल बेडशीट, लाल फूल असं सगळं बेडरूममध्ये लाल रंगाचं असतं. अर्जुन झोपेतून उठल्यावर सायली त्याला लाल रंगाच्या कपमध्ये कॉफी देते. अर्जुनचं लक्ष त्याकडे जातं. नंतर तो पाहतो सगळ्यात गोष्टी रूममध्ये त्याला फक्त लाल आणि लालच दिसत असतात. नंतर तो आरशात डोळे चेक करतो.
थर्मामीटरने ताप चेक करतो. सायली त्याला विचारते, तुम्हाला बरं वाटत नाहीये का, ताप येतोय का? अर्जुनला ताप पण नसतो. तो म्हणतो, मला लालवीळ झाली बहुतेक, मला सगळं लाल लाल दिसतं. सायली म्हणते, तुम्हाला इथे सगळं लाल दिसते कारण ते लाल आहे, मी तुमच्यासाठी लाल कॉफी पण बनवली. अर्जुन विचारात पडतो की लाल कॉफी पण का? सायली पडलेल्या चेहऱ्याने विचारते, तुम्हाला नाही आवडलं का हे सगळं? अर्जुन म्हणतो, आवडलं, खूप आवडलं, पण इतका मोठा सुखद धक्का पचवला जाणार नाही. सायली सांगते, तुम्ही खाली या, तुमच्यासाठी अजून आश्चर्याचा धक्का आहे. हे सांगून सायली निघून जाते. अर्जुनला लाल कॉफी आवडते. सगळे नाश्त्याला डायनिंग टेबलवर जमतात तेव्हा अश्विनला दिसतं आज नाश्ता लाल रंगाचा आहे. अर्जुन येतो आणि विचारतो, आजच्या ब्रेकफास्टच्या मेन्यूमध्ये काय आहे, काही कळत नाहीये. सायली सांगते, आज बिटाचे डोसे केले, त्याबरोबर लाल रंगाचा सॉस आणि हा कलिंगडाचा ज्यूस. सायली सांगते, आज दुपारच्या जेवणाचा मेन्यू पण खास असणार आहे, तो लाल रंगाचा असणार आहे. अश्विन विचारतो, ही रेड कार्पेट ट्रीटमेंट आम्हाला का मिळते ते कळेल का? प्रताप म्हणतो, मला असं वाटतं की मी लाल गॉगल लावलाय म्हणून सगळं लालच दिसतंय. विमल सायलीला विचारते, तुम्ही आता तरी सांगाल का सगळं लाल का बनवलंय? सायली म्हणते, काही खास कारण नाहीये, मी विचार केला काहीतरी प्रयोग करून बघूयात. अस्मिता तिच्यावर ओरडते, हे कसले फालतू प्रयोग ग? कल्पना म्हणते, तू स्वतः तर काही करत नाहीस, निदान सायलीने केलं तर त्याला दोष देऊ नकोस. सायली म्हणते, तुम्हाला आवडलं नाही का हे? अश्विन म्हणतो, सगळं छान आहे, पण तू लाल रंग का निवडला ते समजलं नाही. तेव्हा कल्पना म्हणते, आलं माझ्या लक्षात, आपल्या घरामध्ये कोणाचा तरी लाल रंग एकदम फेवरेट आहे. सगळे हसू लागतात. अर्जुन सायलीला म्हणतो, काल मी तुम्हाला सांगितलं मला लाल रंग खूप आवडतो, याचा अर्थ असा नाही की सगळं जगच लाल व्हायला पाहिजे. हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. अर्जुन ते बघतो आणि म्हणतो, मला नाश्ता खूप आवडला, तू मोठ्या हॉटेलमध्ये शेफ असायला पाहिजे होतं, असे काहीतरी इनोव्हेटिव्ह पदार्थ बनवले असतेस तू. अस्मिता परत स्वतःचं नाक खुपसते आणि म्हणते, त्या हॉटेलमध्ये आम्हाला जाताच आलं नसतं, कारण तिथे पण सगळे तुझ्याच आवडीचे पदार्थ असणार. यावर प्रताप अस्मिताला म्हणतो, आवडून घ्यायचं ठरवलं ना की सगळं आवडतं, मला आजचा मेन्यू खूप आवडला आहे. अर्जुन याच विचारात पडतो की मला लाल रंग खूप आवडतो म्हणून मिसेस सायलीने कर्टनपासून जेवणापर्यंत सगळं लाल करून टाकलं. या अशा का वागतायत? कदाचित महिपत अरेस्ट झाल्यावर मधुभाऊंचे सुटण्याचे चान्सेस वाढलेत हे यांना कळालं असेल, म्हणून त्या मला असं thanks म्हणत असतील. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन प्रियाकडून आश्रम मर्डर केसची माहिती काढून घेण्यासाठी एक प्लॅन बनवतात. अर्जुन दुसऱ्या नंबरवरून प्रियाला कॉल करतो आणि म्हणतो, त्या दिवशी खून झाला त्या दिवशी मी तिथंच होतो, मी सगळं पाहिलं आहे, जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर मला भेटायला यावं लागेल. हे ऐकून प्रिया घाबरते आणि पुरावे गोळा करण्यासाठी सांगितलेल्या जागेवर येते. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.